जय भीम. सर्व श्रद्धावान धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांना सूचित करण्यात येते की सालाबादाप्रमाणे याही वर्षी येत्या माघ पौर्णिमेच्या मंगलमय दिनी दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथे 25वी विशाल बौद्ध धम्म परिषद संपन्न होत आहे. या विशाल बौद्ध धम्म परिषदेला देश विदेशातील बौद्ध भिक्षू, बौद्ध विचारवंत उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. या विशाल बौद्ध धम्म परिषदेला म्यानमार, थायलंड, जपान, श्रीलंका, बांगलादेश, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रातील विद्वान बौद्ध भिक्षू, बौद्ध विचारवंत उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. आणि म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. या विशाल बौद्ध धम्म परिषदेमध्ये औरंगाबाद डिव्हिजनचे सर्व समता सैनिक दलाच्या वतीने त्या ठिकाणी मानवंदना देण्यात येणार आहे. तेव्हा देश विदेशातील बौद्ध भिक्खूंच्या धम्मप्रवचनाचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी येत्या 12 फेब्रुवारी रोजी आपण सर्वांनी उपस्थित राहावं, असं आवाहन मी स्वतः भदंत यस प्रज्ञाबोधी महाथेरो, बुद्धभूमी मावसाळा येथून आपणा सर्वांना जाहीर निमंत्रण देत आहोत. आपण सर्वांनी येत्या 12 तारखेला बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. नमो बुद्धाय, जय भीम.